यशोदेचा मी बाळ श्रीहरी, गाई राखी तो मी यमुने तीरी. यशोदेचा मी बाळ श्रीहरी, गाई राखी तो मी यमुने तीरी.
यशोदेचा मी बाळ श्रीहरी, गाई राखी तो मी यमुने तीरी. यशोदेचा मी बाळ श्रीहरी, गाई राखी तो मी यमुने तीरी.
जन्म झाला बंदी शाळेला, जन्म झाला बंदी शाळेला, वाढलो मी नंद घरी.
यशोदेचा मी बाळ श्रीहरी, जाऊ नको घरादे नंद घरी. यशोदेचा मी बाळ श्रीहरी, गाई राखी तो मी ग नंदा घरी. यशोदेचा मी बाळ श्रीहरी, गाई राखी तो मी गवळ्या घरी.
आम्ही जय श्री कृष्ण, आम्ही जय श्री कृष्ण भगवान भक्तांना सांगण्यासाठी आणि ऋषींना स्नानासाठी देवकीच्या पोटी जन्माला आलो आहे. भक्त हो, भक्त हो, आपण शांत राहा. आपल्या गोकुळामध्ये निर्माण होणारे दहीदूध त्या मथुरा नगरीत जाऊ लागले. हे दहीदूध गोकुळातच राहावे ही कामगिरी मी पेंद्या सुदामावरती सोपवतो. अरे सुदामा, अरे सुदामा, इकडे पाहू.
हो देवा, आलो हा.
कुंजवनात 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 कपिरा चुकली कशी काय ठावना, माझं धोतर सुटलं शोधू करी काय गावना, माझं धोतर सुटलं शोधू तरी काय गावना, गाय गावना कशी गावना कुठ गावना, गाय गावना कशी गावना कुठ गावना.
काय गावना कशी गावना कुठ गावना, काय गावना कशी गावना काय गावना,
काय गावना कशी गावना कुठ गावना, काय गावना कशी गावना कुठ गावना. धावून धावून थकलो असा मी बांधावरती बसलो रे,
बांधावरती बसलो रे गाड्या, बांधावरती बसलो रे.
विचार करत होतो तिचा मी डोळ्यात डोळा हा चुकला रे,
डोळ्यात डोळा हा चुकला रे, डोळ्यात डोळा हा चुकला रे.
हो आ, तिचा आवाज, तिचा आवाज, तिचा आवाज पडला कानी आता मला जावना, माझं धोतर सुटलं शोधू तरी मला गावना, माझं धोतर सुटलं शोधू तरी काय गावना, काय गावना कशी गावना कुठ गावना, काय गावना कशी गावना कुठ गावना.
अरे Pendya, आपण हाक मारली कोणी?
Hello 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 hello.
इकडे मला हाक मारली. आता आपण इथं असं नाही घ्यायचं, पाया पडायचं. हा? चल चल लवकर. माझ्या आधी काय करतोय? चल चल करूया बघूया. पाहिजे. अरे पाया पडतो.
आशीर्वाद सुदामा.
ती कुठल्या व्यक्ती बोलायचे कारण कोणते?
सुदामा, 360 गोपिकांचा मेला मिळून गवळणी मथुरेच्या बाजार चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची हे मी तुझ्यावरती गावून सोपत आहे.
ठीक आहे देवा, पण हुकूम कोणाचा, कायदा कोणाचा?
अरे सुदामा, हुकूम माझा, कायदा तुझा, मी तर जात आहे कुंजवनी.
शंकर गायकवाड आणि संदेश शिंदे तसेच उमेश गावणकर मावशीसाठी 100 रुपये, तेजस रायकर, अमित राडिये, साई पाडिये, सतीश बंडवे यांच्याकडून मावशीसाठी 100 रुपये आले. तसेच प्रवीण डावळ यांच्याकडून 101 रुपये आले. आम्ही अभियानी कलामंच त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे आपल्याकडे एक तो आला नाही कसा वाकड्या. अरे बोबड्या रे बोबड्या, एक वाघ मार नाही तर मग.
अरे ताय ले ताय,
अरे इकडे ये, लवकर ये, लवकर ये.
आलो आलो. कार सुदाम्या मला हाक मारितो, ए सुदामा, कार सुदाम्या मला हाक मारितो, मी माझ्या गाईला चरवतो. हा बोबड्यासारखा खांजवतो, म्हणे सुद्या तुला बघ बोलवतो. हा बोबड्यासारखा खांजवतो, म्हणे सुद्या तुला बघ बोलवतो. हा बोबड्यासारखा खांजवतो, म्हणे सुद्या तुला बघ बोलवतो. हा बोबड्यासारखा खांजवतो, म्हणे सुद्या तुला बघ बोलवतो.
अरे तो झालं काय करतोस काय? तो झालं काय करतोस काय?
अरे तुला फुटलं काय दोन, तुला काय दिसत नाही कोण? मी आज खाजवतोय ना, अरे आज खाजवतोय ना. अरे काय सांगू तुला, अरे सकाळी गुला सोडली, अर्धी गुला गेली उगवच्या मोल्यात आणि अर्धी गुला गेली मावळाच्या मोल्यात,
काय झालं? हा हा काय?
आणि एक चतुर गाय होती, अरे ती जर सुटली का नाही धावत, गाय पुढे मी मागलं, गाय पुढे मी मागलं, पण गाय काय गावाला नाही.
कारण गाडी चतुर होती ना ती.
मग आलो मी म्हटलं भरून ती गाय, आलो त्या बायको झाला ना ती उभी, काय म्हणते माहितीये, अहो हे कैसा उपाय तुम्हाला धाग काय?
हा
तिला म्हटलं तुला काय दिसत नाही कोण, तुला कुठलं काय दोन.
मी
अरे मी
आणि मग म्हणताय
त्याबरोबर बायको घेतला दरवाजाचा लावून आणि काला एवढी बाटली तेलाची आणि तोल तोल तोल, पण ताट काय निवडला नाही. बायको म्हणजे आत्यानी तुमची खास निवणार नाही, तुम्ही वैद्याकडे जा.
कोण आहे वैद्याकडे?
तर वैद्याकडे गेला, वैद्य गेला तर आम्ही बघायला तटात गेलो तिकडे, तटात गेलो तर म्हणतो मी काय बाबा वकील आणलेलं नाही.
होय काय? काय नाही दिलं?
वकील वकील म्हणतो हटा आणलेलं नाही.
अच्छा, औषध औषध.
हा त्या म्हणतो तुला आता ताक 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 बघतोय माझ्याकडे.
मग
त्या म्हणतो तुला झाला वाल्याचा इशारा झालाय.
आला वाटत इशारा?
अरे म्हणतो तुला कुलं लागलाय. अरे दादा माझ्या म्हटलं आता त्याला काहीतरी उपाय सांग.
मग उपाय केला?
त्या म्हणतो तिकडे मैदानात जा, पोलांनी तिथे खेळून खेळून रुल्ला पालना त्यात जाऊन लोल.
हा, तू बोलत की नाही?
आलं माझा देव माणसा म्हणतो जातो, गेलो, लोल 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 लो. तेव्हा माणसा सगळी माझ्याकडं बघित.
नवीन पावडर लावलीस ना तू?
तेव्हा मी आपला आता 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 जाऊ लागलो, जाऊ लागलो.
मग
तेव्हा मला तिकडच्या कुठल्याने बघितली, कुठल्याने बघितली तर कुठले म्हणतात हा आमच्यातला कुठला नव्ह. अरे त्या म्हणून त्या कुत्र्यानी माझा पाठलाग केली कलाय. अरे त्या दुध्या समुद्रावर ठेवली मला, त्या दुध्या समुद्रावर आंघोळ केली आणि आता आला तेव्हा थोडी त्याला कात कमी आहे.
बाकी निवड आहे ना?
हा आता आता सांग कशाला बोलवत तर
अरे श्रीकृष्णाने आपली मोठी कामगिरी सांगितली आहे.
कोणती?
अरे कृष्णाच्या गवळणी थाटमाट करून मथुरेला असतात.
आता हा ठीक आहे चल.
हा, त्यांना अडकवायचं आणि त्यांचं खायचं. कळलं?
हो
हॅलो, तेजस रायकर, अमित पाडी यांच्याकडून 100 रुपये, तसेच शैलेश शिंदे यांच्याकडून 200 रुपये, तसेच अरविंद मांढरेकर, सचिन घडशी, वारवली गाव, खास कृष्णासाठी 100 रुपये. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
छान आणला, नवा शालू नेसला, गाली खुदकन हसल्या, मनात ठसल्या, निघाल बाजारा. आम्ही पोरी चालले जशा इंग्रज पोऱ्या संग मावशी जोडीला. जाऊया बाजार बाजार बाजार, जाऊया बाजार बाजार बाजार, जाऊया बाजाराला, जाऊया बाजार बाजार बाजार, जाऊया बाजार बाजार बाजार, जाऊया बाजाराला, जाऊया बाजार बाजार बाजार, जाऊया बाजार बाजार बाजार, जाऊया बाजाराला.
अरे पोरं, चला बाजूला पटापटा.
हो, चला चला.
माटे चालू द्या.